हाय, नमस्कार फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का?
खाली जाना पड़ेगा, खाली आना पड़ेगा, वहाँ तक जाना तो इधर जाना होता, जाना होता ना.
आम्ही निघालो डीमार्टला. हे आहे साकीनाका. आम्ही निघालो डीमार्टला. तर डीमार्टमध्ये दाखवते तुम्हाला आज काय काय खरेदी करणार आहे. तर साकीनाक्यावरून निघालोय. तर हा साकीनाक्याचा
चलो तैयार हो, आ रहा हूँ मैं साथ में, चलो आओ आओ साथ में चलो, लेके चलूंगा, लेके आओ.
बघू शकता.
अरे उधर उसको तो उसको मालूम होगा कौन है पहले अपना उधर उसको सामान देना.
असल्फा साकीनाका.
आ गया आना दियो, चलो साथ में.
तर आता आम्ही चाललो शॉर्टकट मधला रस्ता आहे. तो रस्ता जाम नसतो, जायला 5-10 मिनटं लागते, म्हणजे 20 मिनटं पकडून चालायचे ट्रॅफिक असेल तर. 20 मिनटात आम्ही पोचणार डीमार्टला. तुम्हाला दाखवते चांदिवली डीमार्ट. हा जो आहे माझा डेलीचा जाण्या आणण्याचा रस्ता आहे, कारण माझं काम पण तिकडंच आहे डीमार्टजवळ. तर मी डेली याच रस्त्याने जाते. आणि आता वाजले 3. 3 वाजता सुद्धा एवढी ट्रॅफिक असते, बघू शकता. चला, आपला आला डीमार्ट आता. आम्ही आलो तर दोघी जणी राशन घ्यायला आलो.
ठीक है, वेस्टर्न में इतना नहीं है.
है क्या?
ठीक ठीक, पेंसिल लेके रखता हूँ मैं, थोड़ा कागज ले लूँगा.
किती झाले बघ ना. किती हुआ? 50 रुपये दे. चला तर आपण आता हे घ्या. बघू शकता डीमार्टमध्ये भरपूर गर्दी आहे.